नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क आणि गट ड याचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. हो मित्रांनो, अगोदर दहा पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर केलेले होते आणि आता उर्वरित पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर आता आपण पाहणार आहोत हे जे निकाल जाहीर करण्यात आलेले आहे हे कोणकोणत्या पदांचे आहे आणि हा जो निकाल आहे हा तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता. तर आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या साईटवर तुम्हाला संपूर्ण निकाल पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा कोणकोणत्या पदांचे निकाल या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. तर बघा, दहा फरवरी आज निकाल लावण्यात आलेले आहे. गट क वैज्ञानिक अधिकारी रक्तपेढी या पदाचा निकाल लावण्यात आलेला आहे आणि नागपूर मंडळमध्ये. आणि मित्रांनो, हा जो निकाल आहे तुम्हाला मंडळनुसार चेक करावा लागेल. नाशिक, लातूर, कोल्हापूर, औरंगाबाद, अकोला मंडळ, नंतर आहे क्षयकिरण सहाय्यक या पण पदाचा निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर आहे औषध निर्माण अधिकारी. लक्षात ठेवा मित्रांनो, औषध निर्माण अधिकारी सर्वात जास्त विद्यार्थी या पदाची वाट पाहत होते, तर याचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. म्हणजे फार्मसी ऑफिसरचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ठीक आहे, या सर्व निकाल तुम्हाला मंडळानुसार चेक करावा लागेल. औरंगाबाद मंडळ, कोल्हापूर, अकोला, नंतर वार्डन या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर मित्रांनो प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर ई सी जी तंत्रज्ञ, नंतर आहे ई ई जी तंत्रज्ञ या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर दंत यांत्रिकी या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर मित्रांनो सुतार या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर आहे अवैद्यकीय सहाय्यक या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आपण जे पोस्ट पाहिलेले आहे या सर्व पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आणि तुम्ही हे जे आहे हे अंतिम निवड सूची आहे, लक्षात ठेवायचं, अंतिम निवड सूची आहे. तर या ठिकाणी गट ड चा निकाल लागायचा आहे आणि गट क मध्ये काही पदे उरलेले असेल त्याचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लागायचा आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये गट क चे संपूर्ण निकाल जाहीर केला जाईल आणि त्यानंतर गट ड चा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो या साईडवरून तुम्ही संपूर्ण निकाल हा डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल आणि ज्या मंडळामध्ये अर्ज भरलेला असेल त्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि आपला निकाल तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहे. तर आपण या ठिकाणी औषध निर्माण अधिकारी पुणे मंडळाचा निकाल डाउनलोड करू. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. ठीक आहे, तर यावर क्लिक करायचं, तीनशे चौतीस पी डी एफ दिसत आहे, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर जी पी डी एफ आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी फार्मासिस्ट ऑफिसर कॅटेगरी दिव्यांग, नंतर ओपन जनरल ओपनमध्ये कशा प्रकारे निकाल लावण्यात आलेला आहे. तर open W R women reserve open P A म्हणजे जे समांतर आरक्षण असते त्यामध्ये पण मित्रांनो आपला निकाल चेक करायचा. संपूर्ण निकाल हा कॅटेगरीनुसार लावण्यात आलेला आहे. नंतर एस सी जनरल एस सीमध्ये हायेस्ट एकशे पस्तीसवाला आहे. ठीक आहे. नंतर एस टी जनरल एकशे तीस टक्केवारीवर पण तुमची नियुक्ती या ठिकाणी होऊ शकते. ज्या विद्यार्थ्याला एकशे तीस मार्क्स मिळालेले असेल त्यांची पण मित्रांनो या ठिकाणी निवड होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ई डब्ल्यू जनरलमध्ये एकशे पस्तीस ज्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे त्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर यामध्ये तुम्ही पाहू शकता एक कॉमन मेरिट लिस्ट, हे संपूर्ण कॉमन मेरिट लिस्ट आहे. संपूर्ण काची मेरिट लिस्ट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. ठीक आहे, तर आता आपण पाहिलेला आहे की कोणकोणत्या पदाचा निकाल लावण्यात आलेला आहे आणि किती गुणावर तुमची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर आपण फक्त या ठिकाणी फार्मसीचा निकाल पाहिलेला आहे. तुम्ही आपला निकाल दिलेल्या मंडळानुसार चेक करायचा. जी साईट दिलेली आहे त्या साईटवरून तुम्हाला संपूर्ण निकाल डाउनलोड करता येणार. तर या ठिकाणी गट डचा निकाल अजून लागायचा आहे. गट डचा निकाल पण मित्रांनो येणाऱ्या पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, त्याबाबत काही अपडेट आला त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.